सर, इंग्रजी स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत, काय करायचं? आम्ही जेव्हा परीक्षेमध्ये लिहायला जातो त्यावेळी स्पेलिंग मिस्टेक्स फार होत आहेत. सो या विचारामध्येच आपली दोन तीन वर्ष निघून जात आहेत, तरीसुद्धा स्पेलिंग मिस्टेक सुधारत नाही. सो आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे, जे आत्ता जवळपास दीड लाखाच्या जवळ पोहोचलं आहे, त्याच्यावर म्हणजे मराठीतलं कदाचित एकमेव असं यूट्यूब चॅनल असेल जे वाचायला शिकवते स्पेलिंग मिस्टेक, विशेषतः स्पेलिंग मिस्टेक्स मुलांच्या होत आहेत, त्याच्यावर मी व्हिडिओज बनवतो आहे. सो असे व्हिडिओज तुम्हाला जर हवे असतील आणि हे जे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचावेत असं तुम्हाला वाटत असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जो दीड लाखाचा टप्पा आपण ज्याच्या जवळ आलो आहे त्याच्याजवळ जाण्यासाठी मदत करा. सो आता फळ्यावर तुम्हाला एक पॅरेग्राफ दिसतो आहे, याच्यामध्ये टोटली थर्टी वर्ड्स आहेत, काही रिपीट झालेले आहेत. सो तुमचा स्कोर थर्टीपैकी किती झाला आहे जरूर कॉमेंट बॉक्समधून सांगा. सो तयार आहात का? सिम्पल एक काम करा, एक वही घ्या, पेन घ्या आणि हे शब्द माझ्यासोबत तुम्ही लिहायला सुरुवात करा. सो पहिला शब्द I. I am sure की आय तर सगळ्यांनाच येतो. Yes, I, very simple. Got, got म्हणजे मिळालं. आता गॉट स्पेलिंग तुम्ही कशी लिहिली? I hope बऱ्याच जणांची पाठांतर पण असेल, काही जण बोलू शकतील. हा गॉ आणि हा ट, गॉट. ओके. अलॉंग, अलॉंग म्हणजे सोबत, एखाद्याच्या कडेने. अ लॉंग, खरं तर सोपं आहे की नाही? येस, अ आणि फक्त लॉंगची स्पेलिंग लिहायची आहे तुम्हाला. A long, simple. Well, well, वेलची स्पेलिंग तुम्हाला माहिती आहे. Yes, W E double L. आता हा डबल एल कसा आला वगैरे ह्या जर तुम्हाला डाऊट्स असतील तर त्याचे ऑलरेडी मी व्हिडिओज बनवलेत, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. विथ, विथ म्हणजे काय? Yes, W I T H, with. Him, H I M, him. हे तसे छोटे छोटे शब्द आहेत काही, बरोबर. व्हाईल, व्हाईल म्हणजे जेव्हा. आता व्हाईल स्पेलिंग तुम्ही कशी लिहिताय? आता व्हसाठी तुम तुमच्या डोक्यामध्ये काय, तर व्हसाठी इंग्रजीमध्ये दोन गोष्टी आहेत, एक तर व्ही किंवा डब्ल्यू एच, बरोबर. सो व्हाईल शब्द लिहिताना तुम्हाला डब्ल्यू एचचा वापर करायचा आहे. एवढं तर कळलं, पण पुढे काय? आता तुम्ही आईसाठी काय लिहिलं तर ज्यांना ज्यांनी माझा मॅजिक ईवाला व्हिडिओ बघितला आहे त्यांना माहिती आहे, जेव्हा आई येतं तेव्हा तुम्हाला आय लिहायचा असतो आणि एलच्या पुढे ई, म्हणजे जे कॉम्बिनेशन असतं ते लिहिलं की तो व्हाईल स्पेलिंग होते. सो I hope तुम्ही व्हाईल स्पेलिंग बरोबर लिहिली असेल. शूटिंग, शूटिंग शब्द तुम्ही कसा लिहिताय? शूटिंग, एस एच हा श, Double O, shooting, shooting. Movie शब्द तुम्ही कसा लिहिताय? मूवी, येस, हा शब्द थोडासा पाठांतर पाहिजे, कारण मूवी शब्दामध्ये M O V I E. So I am sure जर ज्यांचं पाठांतर नसेल ना त्यांची मूवी स्पेलिंग डेफिनेटली चुकली असणार, कारण कधी कधी होतं मूसाठी ओ तर आपण कधी लिहित नाही आणि व्हीसाठी I E definitely लिहितो, पण ते माहिती पाहिजे. व्ही, व्ही म्हणजे वी आपण ज्याला म्हणतो V, yes, very good. Share, शेअरसाठी तुम्ही काय लिहिणार? येस, आता इथे पुन्हा शसाठी तुम्ही एस एच लिहिलं. आता एसाठी तुम्हाला काय माहिती? आता एसाठी इंग्रजीमध्ये दोन ऑप्शन्स आहेत. येस, तुम्ही काय विचार करताय? ई, नो, ए. पण जर एसाठी एला तुम्ही ए समजताय तर तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये जावं लागेल, म्हणजेच तुम्हाला पुढे ई लिहावं लागेल. जसं तुम्ही आयचा उच्चार आई केला तर तुम्हाला ई लिहावं लागतं, तसं एचा उच्चार जर तुम्ही ए करत असाल तर तुम्हाला ईच्या जोडीला ते लिहावं लागणार. Share. Hour, hour, O U R, yes, very good. Birthday, birthday, birth spelling कशी लिहिताय तुम्ही? बर, आता इकडे बघा, बर्थ, बर्थ आणि हा day, birth day. V, V repeat झाला आहे. ओके. बॉन्डेड, आता बॉन्ड आणि त्याला ड शेवटी लागलाय. ओके, ड म्हणजे ईडी लागतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण बॉन्ड स्पेलिंग तुम्ही कशी लिहिली? Yes, B O N D, bond आणि त्याला ईडी लावलं, बॉन्डेड, बॉन्डेड. ओव्हर, ओव्हरची स्पेलिंग तुम्ही कशी लिहिताय? ओ, ओ आणि वर स्पेलिंग तुम्ही कशी लिहिली? व्ही. आणि शेवटचा जेव्हा आपण अर असं म्हणतो तेव्हा आपण नेहमी ई आर लिहितो. ओ वार और ओव्हर. सिमिलर, सिमिलर म्हणजे सारखा. सो सिमिलर स्पेलिंग तुम्ही कशी लिहिली? सी, बरोबर, स ला आय लावलात, मी, एस एम आय. पण आता लर स्पेलिंग तुम्ही लिहिताना I am sure चुकाल जर तुम्हाला माहिती नसेल, कारण तुमच्यातले बरेच जण म्हणतील sir L E R, but अर लिहिताना इथे एल ए आर आहे. सो ह्या गोष्टी तुम्हाला फक्त माहितीच असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही ती स्पेलिंग बघणं गरजेचं आहे. प्रत्येक स्पेलिंग्स बनवता येऊ शकणार नाही. थिंग, थिंग म्हणजे गोष्ट.
T H I N G. So simple आहे बघा, थ आणि त्याला इंग लागलं, इंग म्हणजे I N G असते इंग्लिशमध्ये. सो थ आणि I N G, thing. I. Struggle spelling तुम्ही कशी लिहिताय? स्ट्रगल हा झाला तुमचा स्ट्र, लक्षात आलं का? कॉन्सोनंट ब्लेंड आहे ते, स ट आणि र, पण त्याच्यापुढे तुम्हाला स्ट्र म्हणायचं आहे. सो तुम्ही काय केलं? व्हेरी गुड, you स्ट्र. आता ग काय लिहिलं तर तुम्ही म्हणणार जी, बरोबर आहे, पण याच्यामध्ये ना जी डबल आहे, सो ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. स्ट्रग आणि हा एल ई, स्ट्रगल. ओके, विथ. आता इथे, इथे अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला हे कळलं का की एल ई, ई एल कधी लावतात, है ना, ए एल कधी लावतात? तर त्याच्यावर मी पुन्हा एक व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही बघून घ्या की एल ई कसं लिहायचं, ई एल कसं लिहायचं, टॉल लेटर्स फॉल लेटर्स कसे ओळखायचे आणि त्याच्यानुसार कसं लिहायचं हे तुम्हाला कळेल. With, W I T H, with. Dancing, पुन्हा I N G आलाय तो काढून टाका. शब्द काय? डान्स, त्याला फक्त इंग लागलाय म्हणजे I N G जोडायचं आहे. सो डान्सिंग शब्द कसा लिहिला आहे? D A N C, dance, आणि त्याला फक्त तुम्हाला लिहायचं आहे I N G, dancing, dancing. And हा शब्द तुम्हाला ओळखीचाच आहे, अँड. ही, ही. आता जेव्हा छोटे शब्द असतात ना असे ही, मी, शी, वी, त्यावेळी नेहमी लक्षात ठेवायचं, तुम्हाला पण माहिती आहे हा ह, त्याला फक्त तुम्ही ई लावायचं आहे, ही. जसं आता इथे वी शब्द आहे, हा तसाच ही शब्द आहे. टोल्ड, टो आणि हा ल आणि ड, टोल्ड. मी, मी काय म्हटलं मगाशी? M E, yes, me. About, about कशी स्पेलिंग लिहा? अ बाऊ आणि हा ट. आता तुम्हाला आऊसाठी ओ यू म्हणतात हे माहिती पाहिजे. अ बाऊ ट. His, his spelling तुम्ही कशी लिहिली? येस, एच आय एस. हे छोटे छोटे शब्द आहेत, तुमचे पाठांतर पाहिजे. स्पीच, आता इथे वेलांटी दिसते तुम्हाला, हा स्प झाला तुमचा, बरोबर. पण आता वेलांटीसाठी तुम्ही काय लिहिताय? तर वेलांटीसाठी म्हणजे ई आवाजासाठी आय आहे, डबल ई आहे, ई ए आहे, I E आहे, ई आय आहे. सो पाच ते सहा तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत. तर तुम्हालाही कळलं पाहिजे की स्पीचमध्ये डबल ईचा वापर असतो. Speech. Okay. Problem, problem spelling कशी लिहिली तुम्ही? प्रॉ, हा प्रॉ, बरोबर. आणि हा ब्ल कसा लिहिलाय? ब्ल, त्याच्या पुढे प्ले आणि हा म, प्रॉ प्ले म, प्रॉब्लेम. सो I hope तुम्हाला याच्यातले किती स्पेलिंग्स बरोबर आल्यात, तीसपैकी तुमचा स्कोर किती झाला आहे ते जरूर सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. आणि पुन्हा एकदा जाता जाताना जर तुम्हाला असे व्हिडिओज हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर ठेवा, जेणेकरून आपले हे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.